सर्वांना नमस्कार. आज आपण खरं तर विद्यार्थ्यासंदर्भात बोलणार आहोत, कारण तो महत्त्वाचा विषय वाटतो. सध्याला श्रावण महिना सुरू आहे आणि श्रावण महिन्यामध्ये अनेक सण उत्सव असतात आणि त्या सण उत्सवामध्ये बऱ्याच वेळेस विद्यार्थ्याचं अभ्यासाचं जे वेळापत्रक आहे ते बदलतं किंवा बदलण्यासाठी तशा पद्धतीची परिस्थिती निर्माण होते आणि म्हणून निश्चितच त्या विद्यार्थ्यांना आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून त्या विद्यार्थ्यांना, विद्यार्थ्यांच्या पालकांना काही गोष्टी सांगाव्याशा वाटतात. कारण मी स्वतः शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत असल्यामुळे हा जो भाग आहे पूर्ण सध्याचा हा जो महिना आहे हा महिना सण उत्सवानी भारलेला महिना आहे आणि मुळात भारतीय संस्कृती ही वेगवेगळ्या सण उत्सव, प्रथा, परंपरा पाळणारी संस्कृती आहे, ते पाळलं पाहिजे, त्याच्याबद्दल कुठलंही दुमत नाही. परंतु स्पर्धा मोठी आहे, त्या स्पर्धेमध्ये एखादा महिना अशा पद्धतीनं जर विस्कळीतपणाने जर गेला तर निश्चितच ते शैक्षणिक जो काही नुकसान आहे ते भरून काढत असताना मग विद्यार्थ्याला खूप मोठा ताण येतो. म्हणून जे दहावीला विद्यार्थी आहेत, खास करून जे बारावीला विद्यार्थी आहेत, त्यांना निश्चित सांगणं असेल की तुम्ही या महिन्याचं एक वेगळं नियोजन केलं पाहिजे. दरवेळेस दर महिन्याचं तुमचं नियोजन वेगळं असलं पाहिजे. आणि हा जो सण उत्सवाने भरलेला महिना आहे, ज्या दिवशी सण आहे किंवा सण दोन दिवस आहे, तीन दिवस आहे, त्या सणाच्या दिवसाचा जो काही आपला वेळ आहे तो वेळ आपण दुसऱ्या दिवशी जास्तीचं बसून आपण भरून काढला पाहिजे. हा सहा तासाची झोप मात्र तुमची झालीच पाहिजे, याबद्दल कुठलंही दुमत नाही. परंतु त्याचा पुढे भविष्यामध्ये ताण हो येऊ नये असं वाटत असेल, शाळेमधून अभ्यासक्रम शिकवला जाणार आहे, क्लासमधून अभ्यासक्रम शिकवला जाणार आहे आणि सणही साजरे करायचे आहेत, अशा वेळेस विद्यार्थ्यांना खास सांगणं असेल की आपण याच महिन्याचं स्पेशल आता एक ऑगस्ट ते तीस ऑगस्ट पर्यंत तुमचं वेगळं असं वेळापत्रक पाहिजे. या महिन्यामध्ये ज्या दिवशी सण आहे त्या दिवशी पूर्ण तुम्ही एन्जॉयच केला पाहिजे. मनावर दडपण ठेवून सणही करायचा. आपल्याकडे एक, एक मराठवाड्यात तर एक चांगली म्हण आहे, एक ना धड भाराभर चिंध्या. तशा पद्धतीनं आपण न करता आपण एक महिन्याचं विशेष नियोजन केलं पाहिजे. आणि ज्या दिवशी उत्सव आहे, जसं की आता गणपती येतो आहे, अजून त्यानंतर रक्षाबंधन आहे, पंधरा ऑगस्टचा राष्ट्रीय उत्सव आहे, असे अनेक पोळा आहे, काही सण हे जे येतात त्यावेळेस अशा वेळेस या महिन्याचं ऑगस्ट महिन्याचं वेळापत्रक वेगळं करा. मग किती वाजता उठायचं तिथपासून ते आपली सहा तासाची पूर्ण व्यवस्थित झोप, आपला अभ्यास सुद्धा त्या त्या दिवसाचा होणं आणि त्यासोबत आपण आपले परंपरेने आपल्याला चालत आलेले रूढी, प्रथा, परंपरा, सण, उत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरे करायचे आहेत. कुठलंही दडपण घ्यायचं नाही अभ्यासाचं. मग दडपण कधी येणार नाही? जर तुम्ही प्री प्लॅन नियोजन केलं तर. अन्यथा बरेच विद्यार्थ्यांचं होतं काय की मस्त इकडं उत्सव सण साजरे करतात, केले पाहिजे असं समजून करतात, घरच्यांनाही वाटतं सण आहे, सणामध्ये विद्यार्थी इन्व्हॉल्व असला पाहिजे, पण न कळतपणे विद्यार्थ्याचा वेळ गेल्यानंतर पुढच्या महिन्यामध्ये त्याच्या पूर्ण अभ्यासावर एक मानसिक दबाव पडतो आणि या दबावापोटी विद्यार्थी तणावग्रस्त होतो आणि तणावग्रस्त झाल्यानंतर त्याच्या तब्येतीवर परिणामासोबतच एकंदरीत पुढचे सगळे स्वप्न, पुढचे सगळे ध्येय, पुढचं सगळं टार्गेट हे बदलून जातं. हे पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी निश्चितपणे त्या पद्धतीने करावं. पालकांनी थोडी विद्यार्थ्याला मदत करावी या विशेष महिन्याचं वेळापत्रक करण्याची आणि व्यवस्थितरित्या वेळापत्रक करून आपण या सगळ्या सण उत्सवाचा आनंद घेत अभ्यासामध्ये सुद्धा कुठल्याही पद्धतीचा कारण स्पर्धेचं युग आहे आणि आपण सगळे जर स्पर्धेमध्ये टिकणारे विद्यार्थी असू तर निश्चित अशा पद्धतीनं अभ्यास केला पाहिजे असं निश्चित वाटतं. आपण याचा निश्चित फायदा घ्या आणि एक महिन्याचा स्पेशल वेळापत्रक सणांना अंतर्भूत करून, सणांना सोबत घेऊन आपण तयार करून तशा पद्धतीची तयारी करावी अशी अपेक्षा आहे.